आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. एका विद्यार्थ्यासोबत अनैसर्गिक कृत्य करणाऱ्या स्कूल बस चालकाला नवी मुंबई पोलिसांनी केली अटक. मुं-, नवी मुंबईतील एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेच्या बस चालकानं चार वर्षीय विद्यार्थी मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत विद्यार्थ्यांच्या पालकांनी एन आर आय पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला तर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. तीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून अधिक तपास नवी मुंबई पोलीस करत आहेत.
N R I police station C R number one eighty four oblique दो सौ पच्चीस, इसमें पॉक्सो के अंदर अंतर्गत ऑफेंस रजिस्टर्ड है. इस ऑफेंस में अ, लड़का जो है, लड़, लड़के लड़के के फैमिली ने ये कंप्लेंट किया है कि जो स्कूल का जो ड्राइवर है उन्होंने उनके पीछे पेंसिल पेंसिल चुभाने की तक्रार इसमें अ, की गई है. इस संदर्भ में जब पुलिस जो लड़के के पिताजी है उन्होंने मेडिकल करने के लिए उनके उनको ले जाने के रात को नौ बजे के करीब लेने के ले जाने के बाद में उस संदर्भ में पुलिस को इसकी इंफॉर्मेशन मिली. पुलिस ने तत्काल इसमें जो डॉक्टर्स है उनके पास गए, जो पेरेंट्स है वो लड़के को पुलिस स्टेशन में लेके आके उनकी जो फरियाद है इंफॉर्मेशन लेके इस संदर्भ में जो संशयित आरोपी है उसको एक घंटे के अंदर फिरियाद एफ I R दाखिल होने के पहले हमने उसको हिरासत में लिया. फिर एफ I R दाखिल करने की प्रक्रिया पूरी करके बाकी उसको अरेस्ट किया गया. अभी उसको तीस तारीख तक पी सी आर दिया गया है. इस संदर्भ में जो इन्वेस्टिगेशन है, सी सी टी वी फुटेजेस है, फॉरेंसिक वैन्स है, बाकी सभी इन्वेस्टिगेशन ऑलमोस्ट हम फर्स्ट प्रायोरिटी पे किया जा रहा है, ऑलमोस्ट कंप्लीट है और बाकी इन्वेस्टिगेशन जारी है. आरोपीला अटक केलेला आहे आणि तपासाच्या ज्या अनुषंगाने जे काही घटना आहे, सीसीटीव्ही फुटेजेस आहे, या व्यतिरिक्त बाकी साक्षीदार आहे यांचे बयान घेऊन त्याचं अनालिसिस सुरू आहे.
तर सगळ्या स्कूल बस जे व्हॅन आहे त्याच्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे. तर असे काही आदेश काढले जाणार ते सगळ्यांनी तसं काय प्रोव्हिजन करा, तरतूद करा.
ये ही, ही जी पर्टिक्युलर व्हॅन ज्या ठिकाणी ज्याच्या संदर्भात ही घटना घडल्याची सांगितलेलं आहे, याच्यामध्ये दोन सीसीटीव्ही आतमध्ये इन्स्टॉल्ड आहे. पालन सर्व शाळा प्रशासनाने करावं या संदर्भात पुन्हा एकदा नवीन सर्वांना विनंती करण्यात येणार. मला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर आमच्याकडे ती माहिती आली, त्यानंतर लगेच त्यांना आपण पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तात्काळ फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली.
त्या दरम्यानच अ, या संदर्भातला संशयित जो व्यक्ती होता त्याची माहिती घेतली आणि त्याला एका तासाच्या आतात पोलीस स्टेशनला आपण आणलं आणि त्यानंतर फिर्याद दाखल झाली. त्यानंतर गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट करण्यात आली आणि तीस तारखेपर्यंत त्याचा पी सी आर आहे. या संदर्भातला जो तपास आहे तो अ, जलद गतीने अ, सुरू आहे. या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले आहे आणि अधिक तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.